एन डी आर एफ टीमच्या यांच्याकडून श्री गणेशाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना. सदलगा शहरातील दूधगंगा नदी पूर परिस्थितीचा सामना करण्यासाठी आलेल्या राष्ट्रीय आपत्ती मोचन बल म्हणजेच एन डी आर एफ टीम यांच्याकडून श्री गणरायाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना व सदलगा शहरवासियांना महाप्रसादाचे वाटप. चिकोडी तालुक्यातील सदलगा या शहरी असणाऱ्या दूधगंगा नदी पूर परिस्थितीचा सामना करण्यासाठी केंद्र शासनाकडून सदलगा शहरी आलेल्या एन डी आर एफ तुकडीच्या येथील शासकीय विश्रामधाम येथे श्री गणेशाच्या मूर्तीचे मनोभावी प्राणप्रतिष्ठापना करून नित्य नियमाने वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम, दोन वेळा महाआरती सादर करून एक आगळा वेगळा अनोखा गणेश पूजनाचा कार्यक्रम समाजासमोर ठेवून सामाजिक बांधिलकीचा एक नवा आदर्श त्यांनी सदलगा शहरातील समाजासमोर ठेवला. काल एन डी आर एफ टीमकडून विश्रामधाम येथे महाआरती व महाप्रसादाचे आयोजन एन डी आर एफ टीमचे कमांडर इन्स्पेक्टर श्री कमलेश सिंग, अग्निशमक दलाचे श्री नागाप्पा पाटील यांच्या नेतृत्वाखाली शहरातील नगरसेवक प्रशांत करंगळे, ज्येष्ठ पत्रकार अण्णासाहेब कदम, सामाजिक कार्यकर्ते सुनील पाटील, बंडा तपकिरे, सदानंद मुतनाळे, तुषार बोराडे यांच्या हस्ते पूजा व महाआरती करण्यात आली. या महाआरतीसाठी परिसरातील महिलांनी प्रचंड गर्दी केली होती. त्याचबरोबर एन डी आर एफचे जवान संतोष धर्मे, हवालदार माणिक गीते, हवालदार गंगाराम होन्नय्या, विनयकुमार रेड्डी, शिवानंद राठोड, योगेश ड्रायव्हर, बाळासाहेब निंबाळकर, अग्निशमक दलाचे सर्व कर्मचारी व शहरातील अनेक गणेश भक्त आरती व महाप्रसादासाठी उपस्थित होते. या आगळ्या वेगळ्या अनोख्या कार्यक्रमाचे आयोजन परप्रांतातून या शहरी आलेल्या एन डी आर एफ टीमकडून झालेले पाहून संपूर्ण शहरवासियांनी त्यांचे कौतुक व अभिनंदन करून त्यांच्या आपत्कालीन व्यवस्थेसाठी आपण दिनरात्र सज्ज आहोत. या राष्ट्रकार्याच्या सोबत आपण राष्ट्रीय एकात्मता देखील जोपासण्याचे कार्य या गणेश उत्सवातून सुरू आहे. या प्रित्यर्थ शहरवासियांच्या वतीने त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. श सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम.